नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. सत्ते सभोवतालचे बहुसंख्य, बहुतेक सारे, कदाचित सारेच्या सारे, अगदीच बोटावर मोजण्या इतके थोडेसे वेगळे, पण बहुसंख्य सारे, त्या साऱ्यांचा चेहरा आणि मुखवटा वेगळा असतो. म्हणजे एखादी स्त्री समोरून येते तेव्हा ती साक्षात पतिव्रता वाटते, पण पुण्यातली एक स्त्री अशीच पतिव्रता भासणारी ती वेश्या अड्डा चालवायची. किंवा आता एखाद्याचंच नाव घेतलं तर तुम्ही संभ्रमात पडण्याची कदाचित शक्यता आहे, पण आपल्या या राज्यातले, आपल्या या देशातले बहुसंख्य बुवा, बाबा, संत, महात्मे ज्यांच्यावर आपण सारे विश्वास ठेवतो, त्यांच्या नावानं जप तप करतो, त्यांना परमेश्वर मानतो, ते देखील तसेच हरामी, फार कमी चांगले. बहुतेक सारे त्या भैयू महाराजांसारखे, नाणीच्या नरेंद्रसारखे, चेहरा वेगळा, मुखवटा वेगळा. मित्रांनो, नितीन गडकरी याहून फारसे वेगळे नाहीत. अंजली दमानिया यांनी 25 सप्टेंबरला केलेलं आकांड तांडव, त्यात एकही शब्द असत्य नाही. वाक्य नव्हे, शब्द, त्यांचा शब्दन शब्द सत्य आहे, खरा आहे. आणि अंजली दमानिया यांनी नितीन गडकरींविषयी जे 25 सप्टेंबरला थेट तुम्हा साऱ्यांसमोर येऊन सांगितलं, ते गडकरींच्या बाबतीमध्ये केवळ एक हिमनगाचं टोक आहे, हे मी तुम्हाला सांगतो आहे. कारण गडकरी नेमके आणि नक्की कसे, त्यांचे तिन्ही मुलं म्हणजे सारंग, निखिल आणि आणखी एक नाव पुढे आलेलं नाही, त्यांची अमेरिकेत जाऊन बसलेली मुलगी केतकी, यांचे अवाढव्य व्यवसाय ते सारे चकित करणारे आहेत. आणि अंजली दमानिया यांनी गडकरींविषयी 25 तारखेला केलेलं वक्तव्य किंवा त्यांच्या कुटुंबावर केलेले आरोप ही केवळ सुरुवात आहे. हे एक पुन्हा सांगतो, हिमनगाचं टोक आहे. मित्रांनो, 1994मध्ये मी नागपूरला धरमपेठेत त्यांच्या त्या मुख्य रस्त्यावर फिरत होतो. मी आणि माझा धाकटा भाऊ जो तिथे पत्रकारितेत होता. आम्ही फिरत असताना आम्हाला त्या धरमपेठेत नागपूर नागरिक सहकारी बँक आहे पहिल्या माळ्यावर, तिथे आम्हाला जायचं होतं. आणि त्या बँकेत त्या पायऱ्या वर चढत असताना तेवढ्यात एक व्यक्ती त्या बँकेतून खाली उतरली आणि स्कूटरजवळ आली. माझा भाऊ आणि मी मागे फिरलो. भावानं त्या व्यक्तीची ओळख करून दिली. जी व्यक्ती स्कूटरची किक मारत होती ती व्यक्ती होती नितीन गडकरी. म्हणजे ज्या गडकरींजवळ 1994पर्यंत चालवायला केवळ एक स्कूटर होती आणि महालात तो त्यांचा जुना वाडा होता, 1995 नंतर आजतागायत गडकरींची अगडबंब, त्यांची अमाप समाप संपत्ती, त्यांचे व्यवसाय हे सारे चकित करणारे आहेत. नागपुरातला एक साधा संघ स्वयंसेवक, एक ब्राह्मण घरातला राजकारणात उतरलेला हा नितीन गडकरी संघाचा स्वयंसेवक बघता बघता कशा पद्धतीनं आणि किती मोठा होतो त्यातले प्रत्येक किस्से अचंबित करणारे. मी वारंवार सांगत आलो आहे, नितीन गडकरींचं एखादं काम जर चांगलं असेल तर नक्की त्यावर अधूनमधून मी कौतुकही केलं आहे. पण गडकरींच्या भूमिकेवर, त्यांच्या वागण्यावर आणि एकंदर त्यांच्या कार्यपद्धतीवर मी आजतागायत एकही शब्द चांगला बोलण्याची सुतराम शक्यता नव्हती. कारण अंजली दमानिया यांच्या हे आज लक्षात आलं की गडकरी नेमके कसे आहेत. पण मी 1996-97पासून सतत गडकरींच्या मागावर आहे आणि गडकरी नेमके भ्रष्ट कसे हे नागपुरातल्या गिरीश गांधींना सांगत आलो आहे. नागपुरातले गिरीश गांधी किंवा गांधी कुटुंबीय हे त्या नितीन गडकरी यांचे स्ट्रॉंग फॉलोअर. वास्तविक गिरीश गांधी हे काँग्रेसचे, पण केवळ आपला विद्यार्थी नितीन गडकरी याच्या प्रेमापोटी त्यांनी कायम आणि उघड गडकरींची बाजू घेतली. जेव्हा केव्हा माझी गिरीश गांधी यांच्याशी भेट होत असे गडकरींचा विषय निघाला की गडकरी आदर्श आणि भारताचे उत्तम नेते कसे, त्यावर मला अगदी प्रेशराईज करून गिरीश गांधी सांगायचे आणि ते सारे मुद्दे मी खोडून काढत असे. कारण गडकरी यांचे तेव्हापासूनचे, म्हणजे 95-96 नंतर तेव्हापासूनचे जे अगदी बेमालूमपणे किंवा अतिशय युक्तीनं जे भागीदार आहेत ते म्हैसकर कुटुंबीय आणि गडकरी यांचे आपापसातले तेव्हापासूनचे व्यवहार मला तंतोतंत पाठ होते, माहीत होते. आणि तेव्हापासूनच माझ्या लक्षात आलं की गडकरी हा राजकारणातला दरोडेखोर आहे. आज म्हैसकर कुटुंबियांची प्रकरणं अंजली दमानिया यांनी बाहेर काढली आहे. पण पुन्हा तेच सांगतो की म्हैसकर कुटुंबीय आणि गडकरी यांचे आपापसातले संबंध हे पुन्हा एकदा सांगतो की हिमनगाचं एक टोक आहे. 2014च्या दरम्यान जेव्हा गडकरींवर आयकर खात्यानं धाड घातली तेव्हा त्यांच्या एकंदर 22 ते 23 कंपन्यांवर ती धाड घालण्यात आली होती आणि त्या 22-23 कंपन्यांपैकी फक्त एक कंपनी अशी होती ज्या कंपनीला बेस होता, आधार होता, जी कंपनी बोगस नव्हती आणि ती होती जयंत म्हैसकर यांची MEP. ज्या कंपनीविषयी, ज्या जयंत म्हैसकर आणि त्यांच्या वडिलांविषयी अंजली दमानिया यांनी सविस्तर आरोप केले आहेत, त्या कंपनीला देखील त्या दिवशी आयकर खात्याची नोटीस पाठवण्यात आली होती. कारण गडकरींनी या कंपनीकडनं त्यावेळी जवळपास 150 कोटी रुपये उसनवार घेतले होते. मित्रांनो, हा प्रकार आजचा नाही तर 2010च्या दरम्यान, म्हणजे 2010 दरम्यान गडकरींचे एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्यवहार होते. मी जयंत म्हैसकरांना बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की आयकर खात्याची माणसं उद्या तुमच्याकडे देखील येणार आहेत. जयंत म्हैसकरांनी त्यांचे जे मॅनेजर होते, व्यवस्थापक होते, त्यांना बोलावून घेतलं आणि आपण नितीन गडकरी यांना कुठल्या बँकेमार्फत 150 कोटी रुपये दिले त्याचे सारे पेपर्स मागवून घेतले. शिवाय गडकरींचा जो पूर्ती उद्योग समूह आहे तो दर महिन्याला आपल्याला त्या कर्जाची कशी परतफेड करतो त्याचे देखील पुरावे जयंत म्हैसकरांनी मागवून घेतले. ठरल्याप्रमाणे दुसरे दिवशी याच जयंत म्हैसकरांकडे आयकर खात्याची माणसं पोहोचली. जयंत म्हैसकरांनी त्यांच्यासमोर आमचे हे व्यवहार कसे पारदर्शी त्याचे पुरावे मांडले आणि एकटे जयंत म्हैसकर त्यावेळी त्या धाडीतून सही सलामत बाहेर आले. बाकी सारेच्या साऱ्या कंपन्या बोगस होत्या, कलकत्त्याच्या होत्या आणि त्यावर पुढे स्वतः गडकरींनी पाठपुरावा करत त्यातून ते सही सलामत बाहेर पडले आणि पुन्हा एकदा खासदार झाले, केंद्रामध्ये मंत्री झाले. उपराष्ट्रपती पदावरून जगदीप धनखड यांची का हकलपट्टी झाली? ते अर्धसत्य बाहेर आलं आहे. नेमकं सत्य कोणालाही कळलेलं नाही, पण अर्धसत्य देखील असत्य नव्हतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मागे शुक्लकष्ट लावून त्यांना त्या पदावरून दूर करायचं हा त्यामागे फार मोठा डाव होता आणि तो डाव धनखड आणि कंपनीचा किंवा धनखडांचे जे महागुरू होते किंवा धनखडांच्या किंवा त्या मोदी विरुद्ध योजनेत जे जे सामील होते त्या साऱ्यांचा तो डाव फसला, जीव धनखडांचा केला. त्यानंतर आता पुढल्याच महिन्याभरात नितीन गडकरी यांची ही सारी प्रकरणं काल परवा अंजली दमानिया यांनी काढली आहेत. मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की अगदी सहजासहजी आणि कारण नसताना नितीन गडकरींना एक्सपोज करण्यात आलं आहे? किंवा तुम्हाला हे वाटतं का की अंजली दमानिया ह्या माहितीच्या अधिकाराबाबत कितीही तज्ज्ञ असल्या, कितीही एक्सपर्ट असल्या तरीही त्यांच्याकडे आलेली माहिती त्यांना अगदी सहज उपलब्ध झालेली आहे? कारण ही माहिती महाराष्ट्राशी कमी संबंधित आहे, ती देशाशी अधिक संबंधित आहे आणि अंजली दमानिया यांना ती माहिती फार वेगळ्या पद्धतीनं पुरवण्यात आली आहे. किंबहुना नितीन गडकरी यांनी केलेलं पाप आणि त्यांनी घेतलेली वेगळ्या पद्धतीची भूमिका, त्यामुळे गडकरी पुन्हा एकदा पूर्वीसारखे राजकीयदृष्ट्या अडचणीत सापडले आहेत असं मला वारंवार वाटतं आहे. त्यामुळे अंजली दमानिया यांना आपल्या या राज्यातल्या प्रसंगी देवेंद्र फडणवीसांसारख्या वजनदार नेत्यानं किंवा गडकरींचे जे इतरही पक्षामध्ये शरद पवार पद्धतीचे मित्र आहे, उद्धव ठाकरे असतील किंवा अन्य कोणीही, अंजली दमानिया यांना यासंबंधी फोन केला तर उपयोग शून्य होणार आहे. हे स्वतः गडकरींना ठाऊक असल्यामुळे अंजली दमानिया या पद्धतीनं गडकरींना पुढल्या 2 दिवसात एक्सपोज करणार आहेत. हे गडकरींच्या किंवा इतर काही मान्यवर नेत्यांच्या कानावर आल्यानंतर देखील त्या साऱ्यांना अंजली दमानिया समोर किंवा त्यांना कुठल्याही पद्धतीनं प्रेशराईज करता आलेलं नाही. त्यामागे फार मोठं राजकारण दडलेलं आहे. मित्रांनो, जेव्हा एखादा लढा द्यायचा असतो, जेव्हा एखाद्या बलाढ्य शक्तीविरुद्ध लढा द्यायचा असतो, तेव्हा ज्या व्यक्तीविरुद्ध तो लढा द्यायचा आहे तो माणूस कसा आणि आपण स्वतः कसे, त्यावर विरोध करणाऱ्याला फार सावध राहण्याची भूमिका असते. गडकरींची लढाई मोठी होती. त्या लढाईत त्यांच्या पाठीशी थेट राष्ट्रीय स्वयंसेवक संघ उभा होता, पण तरीही गडकरी अयशस्वी ठरले, कारण गडकरींच्या चुका खूप मोठ्या होत्या आणि ते ज्यांच्या विरुद्ध लढत होते, ज्या गडकरींना या देशाचं पंतप्रधान व्हायचं होतं, त्या पदावर नेमका एक संत बसलेला होता. त्याच्या सभोवतालचे कसे त्यावर मी बोलणार नाही, परंतु नरेंद्र मोदींना स्वतःसाठी काहीही करायचं नाही आणि त्यामुळे नरेंद्र मोदी विरुद्धचे सारे लढे हवेतल्या हवेत विरले, ही नेमकी वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, नितीन गडकरी, MEP company, गडकरींचे इतर उद्योग, गडकरी नेमके कसे, त्यावर मी पुन्हा तुम्हाला नेमकं आणि नक्की जे सत्य आहे ते सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.